ग्राहक समितीचा राज्यस्तरीय पुरस्कार समारंभ संपन्न. ग्राहक समिती राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा नुकताच कोल्हापूर येथे ग्राहक मेळावा भोईराज भवन येथे थाटात पार पडला. प्रसिद्ध डॉक्टर मनोहर सरनाईक यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अध्यक्षस्थानी अशोक पोतनीस यांनी भूषवले होते, तर करवीरचे नायब तहसीलदार भालचंद्र यादव, उद्योजक मनियार, ग्राहक संरक्षण महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तानाजीराव गुंड, प्रदेश कार्याध्यक्ष सतीशकुमार बुरगुटे, संतोष कोल्हाळ, सुकुमार पाटील, मुश्ताक मिस्त्री, दगडू खोत, रमेश रेवणकर, रोहिणी पराडकर, मेघा क्षीरसागर, अपर्णा पाटील, वंदना घाटे यांची प्रमुख उपस्थिती होती. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींना ग्राहक समिती कोल्हापूर यांच्यातर्फे आदर्श पुरस्कार जाहीर झाला. यात शरद गायकवाड, अनिल चव्हाण, बंडा पाटील, नारायण पाटील व शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेले प्राध्यापक विलास रणवरे सर व चौडाळ ग्रामस्थ हरी पाटील, ग्रामपंचायत सदस्य मोजे सागाव यांचा आदर्श ग्रामपंचायत सदस्य म्हणून सत्कार करण्यात आला. सोबतच दैनिक सकाळचे वृत्तसंपादक तानाजी पवार यांचा सत्कार करण्यात आला. अशोक पोतनीस यांनी ग्राहक संरक्षण व हक्क याविषयी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक पवार यांनी केले. शेवटी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.